नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश टीव्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज अठरा मार्च रोजीचा धुळेचा बैल बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघून घ्या तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार अशा रेंजच्या तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवणार आहोत. तर या बाजारामध्ये जास्त करून माळवी, शेरी, गावरान अशा जास्ती अशा जातीच्या जोड्या वगैरे आलेल्या असतात आणि काही खिल्लार बैलांच्या दावणी पण इकडे असतात मित्रांनो. तर तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. आता बाजार वगैरे बघा तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे
बोला आकाश दादा.
मित्रांनो. आता हे दोंडाईचा जे व्यापारी आहेत यांच्या तुम्हाला आपण जोड्या वगैरे सांग किमती वगैरे सांगतो. भाऊ, या जोडीची काय किंमत वगैरे?
यांचे पासष्ट हजार रुपये.
यांचे पासष्ट हजार सांगायला आहे का? करदाती काय?
हा करता वारी
बरोबर. तर मित्रांनो गॅरंटी राहील जोडीची. आणि याची किती सांगायला?
त्याचे पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार का? भाऊ आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा शहात्तर सतरा.
गाव तुमचं?
दोंडाईचा.
दोंडाईचाचे. तर बघा मित्रांनो, दोंडाईचाचे व्यापारी या जोडीचे पासष्ट हजार रुपये सांगायची किंमत आहे. बघा जोड बघा तुम्ही. आता कसं इथं गर्दी जास्त असल्या कारणाने जोडी व्यवस्था दाखवता येत नाही. तर बघा मित्रांनो, इकडं गावरान खिल्लारमध्ये टेलारमध्ये जोड आलेली. भाऊ काय किंमत वगैरे या जोडीची?
पाच हजार.
पासष्ट हजार सांगायला आहे का? कशी आहे दादाला ही जोड?
बरोबर.
पूर्ण आहे का?
पूर्ण आहे, पूर्ण आहे.
गॅरंटी कामाची?
हा, कामाची गॅरंटी मारा बस गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. व्यवहारात कमी जास्त होणार आहे. जोड बघा तुम्ही, गावरान टेलरमध्ये जोड आहे. भाऊ नंबर सांगा तुमचा.
नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो एकतीस दोनशे त्रेचाळीस.
बरं, इथे मागितली का कोणी?
हा हा मागताय ना.
कितीला?
पंचेचाळीस मागतोय.
पंचेचाळीसची का?
पंचेचाळीस अठ्ठेचाळीस पर्यंत मागताय.
आपल्यापेक्षा
हा, पंचावन्न साठ पर्यंत.
पंचावन्न पर्यंत आहे का?
यावर कमी जास्त.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे. हा, इकडं बघा तुम्ही, पूर्ण दोंडाच्या जे व्यापाऱ्यांचे बैल आहेत. म्हणजे असं समजून घ्या तुम्ही, इकडं स्पेशल दोंडाचा बाजारात भरलेला आहे. तर तुम्हाला आपण इथले जे व्यापारी आहेत त्यांच्याकडं जोड्या एवढ्या एकदम चांगल्या क्वालिटीच्या जोड्या राहतात दोंडाच्या बाजाराकडे व्यापाऱ्यांकडं. तर त्या तुम्हाला त्यांची किमती वगैरे आपण सांगतो व्हिडिओमध्ये. हे बघा भूषण भाऊ, काय किंमत वगैरे या जोडीची
या जोडीचे सांगायचे पंच्याण्णव हजार रुपये सांगतोय भाऊ.
सांगायला?
फुल लोखंड चालले तर ठेवायचे या बैल.
पंच्याण्णव. फुल लोखंडाची गॅरंटी राहणार आहे.
हा,
बरं, आणि दाताला कशी जोड?
दाताला करता ते
करदाते, लोखंडाची गॅरंटी राहणार आहे.
लोखंडाची गॅरंटी ही एक, ही एक, ती एक फुल लोखंड्याची गॅरंटी घेईल.
हिची सांगायला किती किंमत?
हिचे सांगायचे पंच्याण्णव सांगतोय.
हिचे पण पंच्याण्णव सांगायला, हिचे पण पंच्याण्णव सांगायला.
हा, पंच्याण्णव सांगायचे, लोखंड्याची गॅरंटी राहील.
लोखंड्याची गॅरंटी राहील. अरे वा, एवढी गॅरंटी कुठं मिळणार नाही मित्रांनो, लोखंड्याची गॅरंटी डायरेक्ट. भाऊ आपला नंबर बोला बरं.
त्र्याहत्तर एक्क्याण्णव त्र्याऐंशी चोवीस चोपन्न.
हां, तो सिंगल पण आपला आहे का?
सिंगल पण आपला आहे.
त्याची किती सांगायला?
त्याचे सांगायचे पंचेचाळीस हजार रुपये सांगतोय.
सांगायला पंचेचाळीस आहे.
रुपयावर बैल देऊ, घर आकलून पैसे वाटलायचे आठ दिवसात.
एक रुपयावर बैल. बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, एक रुपयावरती बैल मिळणार आहे, एक रुपयावर गॅरंटी मित्रांनो जोडींची.
एक रुपयावर बैल देऊ, गॅरंटी.
बघा याची पंचेचाळीस सांगायची सिंगलची,
काय फोटो काढून घे भैया पेपर.
यांचे पंचेचाळीस हजार रुपये सांगायला किंमत आहे. कितीला मागितला तुम्ही?
हे मागे ते बत्तीस हजार रुपये दादा.
बत्तीसला मागत आहे का ते? घ्या मग करून काय आहे?
बत्तीसला मागला
एअरपोर्ट मध्ये ते बैल लोक घेऊन आहे.
फोटो मध्ये ये रे.
कुठले हो तुम्ही?
आहे मालक
घेणार आहे कुठले?
आता रे मग
तो कुठे गेला? पोरग कुठे गेला आपला रे? घ्या घ्या, बोलून घ्या.
बोलला तुला रे बैल
युट्यूबवर चालला दिसेल ना.
हा बोला.
एक्केचाळीस हजार.
तीस हजार आमना.
बत्तीसच्या मागेले रे.
हा तीस भाऊ.
पस्तीस हजार देशील. इकडे येणार आहे, इकडे ये ना मोर.
या ना हो, इकडे या ना हो.
ये रे.
सापडून जाऊन आपण कंपनीमध्ये.
<laughs>
का रे भाऊ, देतो का भाऊ?
लगेच लावून. एकोणचाळीस हजार रुपये.
नाही नाही, जबान गेली आमची पस्तीसची.
बोला.
नाही, मजाकवारी नाही.
बोला.
बदल्यावर सांगेल.
एकवीस हजार.
आता बदल्यावर चालू आहे एकवीस हजार.
करतो का याला? नवरी तयार असेल तर नवरदेव तयार करा, याचा काय मतलब येणार. करतो का यावर? हा, तुझ्यावर आहे. चला मग दुसरं दुकान बघ.
बघा मित्रांनो, हो या या. तर बघा पस्तीस हजारला या बैलाला मागितला गेलेला आहे. बैल बघा तुम्ही, पंचेचाळीस सांगायची किंमत याची, पस्तीस हजारला मागितलेला आहे. हा हा,
या आता या.
मग डायरेक्ट सत्तर हजार सांगते तुले. हो या कोणी यावर सत्तर हजार डायरेक्ट सांगते तुले.
कोण आहे घेणार आहे?
बाहुल्या बैलनी गॅरंटी दान द्यायले फुल मार्क्या बट्या उसपट्या मालक राहू मी.
हा हा,
भाऊ त्या बत्तीस हजार रुपया माग राहणार त्याला अडतीस हजार रुपये सांगितले.
कुठले आहे हो बाबा काका तुम्ही?
जानवे त्यांनी फक्त वय एक दिदी हो.
जानव्याचे आहे का? बरोबर बरोबर
हा, अर्धा पैसा रोख, अर्धा पैसा उधार.
बरोबर.
हा, काय वाहना नाही, गॅरंटी दिसू.
या करून घ्या, एवढी गॅरंटी देत आहे ते. आधी अगो एवढं रेकॉर्ड होते गॅरंटी.
I video नाही कोठं बोलाव, I युट्यूबला चालणार.
समोर आहे ना, शब्द बदलायचं काम नाही.
हा, शब्द बदलावा काम नाही.
बत्तीसा मागेला तो बी मागेल का?
हा, आई बी काही बी नाही ना, बैल आटेला या ना, अक्का पैसा अशी एक रुपया नाही बट्टा लागी घ्या ना तवय सांगा ना. एवढी गॅरंटी मी अडतीस सांगून दिले दादा त्यांना.
तुमची काय इच्छा आहे? जवळ आलं ना, घ्या ना करून मग आता काय
काय वाहना नाही.
जर देते ती बैल दे. ठोक ठोक ठोक, असं नको करू, ठोक ना.
लेवाल नाही दादा, मला लेवाल नाही.
थोडा
सदतीस हजार छत्तीस हजार ना ठेवतो दादा, छत्तीस हजार रुपये ना ठेवतो काका, तुम्ही इच्छा.
हो.
बोला.
हा, मार ताप, चल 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 चल, मार आता.
अरे भाई मानाय राहणार का मला आई पट्टा त्याला आई आहे. हा ठेवा ठेवा, आई आपली बाती बाती. बोला, एक शब्द बोला ना मग केव्हा.
एक शब्द नाही, चौतीस ना
पस्तीस हजार रुपये ना बैल ठेवताय दाखा दादा, मग हजार पाचशे वाटते बाबा आता.
पाचशे गेले, चौतीस पाचशे मार.
तर बघा मित्रांनो, व्यवहार झालेला आहे. चौतीस पाचशेला व्यवहार झालेला आहे. पूर्ण गॅरंटी दिलेली आहे मार्के पैशाची,
भाऊ फुल गॅरंटी दिली बैलाची, मारक्या पट्या उसपट्या ते दाते
फुल गॅरंटी दिलेली आहे. बरोबर. का हो काका, काय नाव तुमचं? असं आहे का?
हा
जानवेचे तुम्ही? बरोबर. चौतीस पाचशेला घेतलेला आहे आपण. आणि भाऊ आपण मार्के पैशाची गॅरंटी दिलेली आहे.
मारक्या बशा उसपट्या दाखला मोठा नरम गरम त्याच नावाला. हा बैल मारालू ना बशी घ्या उसपटी घ्या, तिन्ही गोष्टीचा मालक.
बरोबर बरोबर. तर बरोबर आहे, चालणार. ती जबाबदारी तुमची, बरोबर.
हा बैल आटे पावसात ठेवा ना, त्याच ना लागेल पैसा, बैल उतरता लिहिलेवा ना.
हा बरोबर बरोबर. बघू शकता मित्रांनो, इथं लाईव्ह व्यवहार पण आपण तुम्हाला दाखवलेला आहे. आता इथं बघा, हे सर्व दोनाच्याकडचे व्यापाऱ्यांच्या जोड्या आहे. जोडींची क्वालिटी वगैरे बघा तुम्ही, सर्व क्वालिटीच्या जोड्या आहे मित्रांनो. बघा किती किंमत आहे भाऊ जोडीची?
जोडीची नाही, एक हा, एक काय सिंगल.
सिंगल सिंगल आहे का?
हा सिंगल.
काय आहे किंमत आहे सिंगल सिंगलची?
याची पन्नास हजार रुपये आणि याचे चाळीस.
याचे पन्नास आणि द्यायचे चाळीस आणि या
या याची पस्तीस हजार रुपये, याचे तीस हजार रुपये.
द्यायला तीस हजार. तर बघा मित्रांनो, नंबर आहे का भाऊ?
हा नंबर आहे.
अं, बोला मग.
अं, चला नंबर त्यावेळी नंबर नाही
नाही का? राहू द्या राहू द्या, काय वार. तर मित्रांनो, इकडे सर्व दोनाच्याकडचे व्यापारी आहेत. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असल्यास संपर्क करा. आता कसं आहे, जे चांगल्या क्वालिटीच्या जोड्या आपण तुम्हाला त्या दाखवतोय, बघून घ्या तुम्ही जोड्या वगैरे. <clears throat> हो, किती किंमत वगैरे आहे जोडीची?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी सांगायला आहे का? करदाती का? करदाती. तर बघा मित्रांनो, जोडीची पंच्याऐंशी हजार रुपये सांगायची आहे. करदात जोड आहे.
तो भाऊजी नंबर नाही.
हो हो.
बैल बी ना तुला पडी त्या पण किती दाखला आले.
इकडाला पिकत ना ते ना.
आज कोणता?
आता पुढं पण काही जोड्या आहेत त्या पण तुम्हाला पण दाखवतो.
काय तुमने चॅनल रोज देत ना.
इकडं पण काही बैल आलेले आहे, पण इथं आहे ट्रॅक्टरची गर्दी आहे मित्रांनो. आता गहू वगैरे येत आहे, त्यामुळे आपण आता इकडं काही आपण किमती वगैरे विचारत नाही. काका, काय किंमत आहे जोडीची?
पैसा.
पासष्ट हजार आहे. तर बघा मित्रांनो, अशा किमती वगैरे आहेत बाजारामध्ये. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायला करायच्या असल्यास नक्की या. इथं ट्रॅक्टर वगैरेची गर्दी, त्यामुळे आवाज येणार नाही, त्यामुळे आपण व्हिडिओ कट करतोय आता इथून.